कोरेगाव विधानसभा मतदारसंघात अन्न पदार्थामधून कृत्रिम रंग हद्दपार करण्याचा एकमुखी निर्धार आमदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या व्यावसायिकांचा स्नेहसंवाद मेळाव्यात निर्णय. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी तरुण वयामध्ये होणारे अकाली मृत्यू रोखण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. अन्नामध्ये कृत्रिम रंग वापरल्याने मोठ्या प्रमाणावर आरोग्याचे प्रश्न निर्माण होत असून कर्करोग आणि हृदयरोग आदी जीवघेण्या रोगांचा प्रवेश शरीरात होत आहे. हे रोखण्यासाठी अन्नक्षेत्राशी व्यवसायाच्या मार्गाने निगडीत असणाऱ्या सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि कृत्रिम रंगाचा वापर न करण्याचा निर्धार करावा. सर्वांचे आरोग्य चांगले राहील यासाठी प्रयत्न करावा, असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले. येथील हॉटेल दरबारच्या हॉलमध्ये सोमवारी दुपारी साडेबारा वाजता झालेल्या हॉटेल व्यावसायिक, केटरिंग व्यावसायिक, बेकरी व्यावसायिक आणि चायनीज फूड व्यावसायिक यांच्या संयुक्त संवाद मेळाव्यात आमदार शिंदे बोलत होते. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार, डॉक्टर शंकर गांधीरे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. भारताचे शत्रू राष्ट्र असलेले देश कृत्रिम रंग तयार करतात. या रंगाचा सध्या भारतात सर्रास वापर होत आहे. भारतामध्ये दरवर्षी सात लाख शेहेचाळीस हजार टन कृत्रिम रंग खाल्ला जात असून त्याची किंमत सुमारे पाच हजार कोटी रुपये आहे. हे कृत्रिम रंग शरीरामध्ये जेवण आणि मिठाई आदी माध्यमातून प्रवेश करतात आणि त्यातून हृदयरोग आणि कर्करोग शरीरात तयार होतात. त्या माध्यमातून अकाली मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. ते रोखण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न केले जात आहेत. व्यावसायिकांनी याबाबत पुढाकार घ्यावा, असे आवाहन आमदार शिंदे यांनी केले. यावेळी त्यांनी जागतिक स्तरावर झालेल्या संशोधनाच्या अहवालाची माहिती दिली आणि त्याद्वारे सविस्तरपणे जनजागृती केली.
आपण पाहतो की लग्न समारंभ असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी कम्युनिटी किचनमध्ये जेवणावळी चालतात. आज या ठिकाणी मी आचार्य किंवा बेकरी व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिक जे अन्न पदार्थाच्या संबंधित लोक आहेत त्यांची या ठिकाणी बैठक आणि चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलं. तुम्ही पाहताय की आज फार मोठ्या प्रमाणावरती कृत्रिम रंग हे जेवणामध्ये वापरले जातात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ॲझोडाईजचा वापर साडेसात लाख टन हा भारतामध्ये खाण्यासाठी होतो. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कृत्रिम रंग जर आपण खाणार असू तर निश्चित हे आरोग्यासाठी धोकादायक आहे. आणि मेडिकल सायन्स प्रूव्हन आहे, ते सांगतंय ज्यावेळेला ॲझोडाईज आपण खातो त्यावेळेला त्याच्यामध्ये कार्सिनोजेनिक अमाइन्स हे तोंडात तयार होतात आणि प्लेक्स तयार होतात. ज्यावेळेला तोंडामध्ये प्लेक्स तयार होतात तेच प्लेक्स ज्यावेळेला आपल्या रक्तात जातात त्याची गाठ तयार होते, त्याला तुम्ही काय म्हणता, अँजिओग्राफी केल्यानंतर ब्लॉक्स तुम्ही पाहता तर ते फ्लेक्स जे असतात मॅक्झिमम नव्वद टक्के काय पंच्याण्णव टक्के जे असतात हे तोंडात झालेल्या फ्लेक्स जे असतात. त्याच्यामुळं आपण सगळे पाहता की फार मोठ्या प्रमाणावरती हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आरोग्यदायी अन्न सर्वसामान्य जनतेला मिळालं पाहिजे म्हणून आज हा मेळावा घेतला होता. आणि या मेळाव्याच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी मला शब्द दिला की आपल्या मतदारसंघामध्ये जेवढ्या मिठाई होत आहेत त्या मिठायांना सुद्धा कसल्याही परिस्थितीत कृत्रिम रंग वापरला जाणार नाही किंवा ज्या ज्या ठिकाणी आज आमच्या जेवणाचं कुठं समारंभ असतील त्या ठिकाणी सनसेट येलो असेल, सिट्रस रेड असेल, जे कलर टी पी एम मध्ये सुद्धा वापरायचे नाही अशी बंदी आहे, असे कलर आता वापरले जातात. आणि त्यातलं एक सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे पायनॅपल शिरा, ज्याच्यामध्ये पायनॅपल न करता पायनॅपल शिरा होत असतो. अत्यंत घातक, विषारी अशा पद्धतीचं ते खाद्य, तो रंग आहे. हे सगळं बंद करण्याचा निर्णय आज माझ्या सगळ्या सहकार्यांनी दिला, त्याबद्दल धन्यवाद.
साहेब, जसं तुम्ही आता रंगाचा विषय जो घेतलाय, खाण्याचा खाण्याचा रंग वापरला जातोय, तुम्ही जसं प्लास्टिकच्या फुलांबद्दल सुद्धा विषय तो घेतला होता, पण तशा पद्धतीनं हा विधानसभेत सुद्धा हा मुद्दा मांडणार आहात किंवा राज्याकडून याच्याबद्दल काही अजून राज्यात सुद्धा हे निर्णय घेतला जावा यासाठी प्रयत्न?
मी याच अधिवेशनामध्ये अर्धा तास चर्चेला ठेवला, परंतु माझा तो मुद्दा पटलावरती आला नाही, पण येणाऱ्या अधिवेशनात चर्चेसाठी घेणार आहे. साडेसात लाख टन सुमारे साडेपाच हजार कोटी रुपयाचे कृत्रिम रंग आपण खातोय आणि एफ डी एची मानांकन जर हे रंग वापरण्याची पाहिली तर एवढी स्ट्रिंजंट आहे, तरीही आपण त्या रंग हजार पटीनं जास्त आज मिठाईमध्ये टाकतो.
साहेब, ते अजिनोमोटो एक प्रकार आहे की ते चवीसाठी वापरलं जातं, ते पण शरीराच्या दृष्टीने घातक आहे, तर त्या अनुषंगाने काही?
अजिनोमोटो आहे, सिक्वेस्टर्स आहे. आता तुम्ही पाहता जे कोल्ड्रिंक आपण घेतो त्याच्यामध्ये जर तुम्ही नेमप्लेट्स पाहिले तर त्याच्यामध्ये सिक्वेस्टर नावाचा प्रकार. सिक्वेस्टरचा अर्थ काय? मेटल आयन एकत्र करणारा पदार्थ, बाइंडर. सिक्वेस्टर म्हणजे एकत्र करणार. हे सिक्वेस्टर ज्यावेळेला आपण पितो त्यावेळेला रक्तात गेल्यानंतर ते मेटल आयन्स आणि कॅल्शियम एकत्र करतो आणि हे जे प्लेक्स आहे ते तोंडामध्ये बर तयार झालेले आहे ते आपल्या हृदयात जाते. ज्या ठिकाणी रक्ताचं स्पीड कमी असतं ते म्हणजे हृदयाच्या धमन्या, त्याला कोरोनरी आर्टरी म्हणतो. आणि जे मेंदूला रक्त जातं ते कॅरोटिड आर्टरी, त्याच्यामध्ये रक्ताचं जे स्पीड आहे ते कमी केलं जातं आणि मग हे जे जिथं स्पीड कमी होतं त्या ठिकाणी हे ब्लॉक होतं.
या पुढची भूमिका कशी असणार आहे? जर
मी प्रयत्न करणार आहे. किमान माझ्या हातात एक आहे, मी साधा आमदार आहे. माझ्या मतदारसंघातल्या जनतेला आरोग्यदायी देणं हे माझं कर्तव्य आहे आणि माझं नशीब चांगलं आहे की माझ्या मतदारसंघातले सगळे लोक माझं ऐकतात असं मला वाटतंय. तर किमान मतदारसंघापुरतं तरी मला करायचं.